अ, नमस्कार, अ, मी दीपक सुरनर, धनगर समाज एकता परिषद महाराष्ट्र राज्य या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून काम करतोय. गेल्या अनेक दिवसापासून ही संघटना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये समाजाच्या वेगवेगळ्या विषयावर जनजागृतीचे काम करत आहे. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की कुठल्याही संघटनेचं काम करायचं असेल तर त्याच्यासाठी आर्थिक पाठबळाची आवश्यकता आहे. परंतु आर्थिक पाठबळाच्या अडचणीमुळे काही कार्यक्रम असतील, काही वेगवेगळ्या चळवळी असतील, त्या करण्यासाठी काय आम्हाला मर्यादा येत होत्या. त्याच्यामुळे आम्ही समाजाच्या ज्या काही आम्हाला करण्यासाठी ज्या काही गोष्टी मनामध्ये होत्या, त्या जे कार्य करणं आम्हाला ज्या पद्धतीने अपेक्षित होतं ते कार्य काही अडचणीमुळं आम्ही करू शकलो नाही. परंतु आमच्या कार्यकर्त्याच्या आग्रहास्तव ज्यावेळेस वेगवेगळ्या बैठकीमधून, चर्चेमधून आम्हाला कार्यकर्त्याचं म्हणणं यायचं की आपण आर्थिक अडचण आर्थिक अडचण म्हणून असे किती दिवस आपण घरी बसून राहणार आहेत, आपण आहे त्या साधनावर आणि आहे त्या परिस्थितीमध्ये आपण समाजकार्य चालूच ठेवलं पाहिजे. निश्चितच जर आपलं काम चांगलं असेल, आपला उद्देश प्रामाणिक असेल तर निश्चितच आपल्या चळवळीला अनेक कार्यकर्ते जोडले जातील, अनेक सगळ्या गोष्टीचा पुरवल्या सगळ्या गोष्टीचं पाठबळ मिळेल. आणि म्हणून आपण आपलं कार्य निश्चितच आता थांबून चालणार नाही, आपण हे जोमानं सुरू ठेवलं पाहिजे. असा ज्यावेळेस आमच्या कार्यकर्त्याचा ज्यावेळेस माझ्याकडे आग्रह झाला त्यावेळेस मी ठरवलं की आता यापुढे आपण आपल्या संघटनेचं काम आहे त्या परिस्थितीमध्ये आणि आहे त्या साधनावर आपण संपूर्ण महाराष्ट्राभर जमेल त्या पद्धतीने जमेल त्या स्थितीमध्ये आपण पुढे न्यायचं. आणि म्हणून आज या ठिकाणी लातूर जिल्ह्यातील व ahmedpur तालुक्यातील या संघटनेच्या तालुका कार्यकारिणीच्या पदाधिकारी निवडीचा या ठिकाणी आपण कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. या ठिकाणी आता नुकतीच तालुका कार्यकारिणीची या ठिकाणी निवड झालेली आहे. सर्व नूतन पदाधिकाऱ्यांच्या या ठिकाणी आमच्या संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आलेला आहे. सर्वांना पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. आणि या पुढच्या काळामध्ये आहे त्या परिस्थिती आणि आहे त्या साधनावर ह्या माध्यमामधून आपलं काम आपण सातत्यानं प्रामाणिकपणे पुढे चालू ठेवायचा हा निर्धार या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आणि ही संघटना लागलीच येत्या काही दिवसामध्ये पहिला कार्यक्रम ज्या आमच्या भागामध्ये ज्या शेतकऱ्यासाठी अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत, ज्या शेतकऱ्यासाठी खऱ्या अर्थाने काम करण्याची आवश्यकता आहे, त्या शेतकऱ्यासाठी आपण येत्या काही काळामध्ये मग रेशीम उद्योगाचे असेल, रोजगार हमी योजनेचा असेल, फळबागेचा असेल किंवा अन्य शासकीय योजनेचे कार्यक्रम, शासकीय योजना असतील, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण जिल्हा स्तरावरील व तालुका स्तरावरील काही अधिकाऱ्यांना एकत्र घेऊन आपण एक कार्यक्रम आयोजित करण्याचे या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आणि त्या कार्यक्रमाला जिल्हा व तालुका स्तरावरील जिल्हा लेवलचे व तालुका लेवलचे हे प्रमुख प्रशासकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत. आणि त्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम घेऊन खऱ्या अर्थानं आपण या संघटनेच्या वतीनं खऱ्या कार्याची या ठिकाणी सुरुवात करत आहोत. तरी या निमित्तानं या महाराष्ट्रातील, जिल्ह्यातील, तालुक्यातील सर्व समाज बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे. खऱ्या अर्थानं अतिशय प्रामाणिकपणे कार्य करण्याचा आमच्या संघटनेचा उद्देश आहे, परंतु काही आर्थिक अडचणीमुळे आपण हे संघटनेचं कार्य आजपर्यंत करू शकलो नव्हतो. परंतु आता या पुढच्या काळामध्ये आपण आता थांबणार नाही आहेत. हे कार्य आपण जमल त्या परिस्थितीमध्ये, जमल त्या साधनावर आपण या ठिकाणी सुरूच ठेवणार आहेत. म्हणून जास्तीत जास्त आपण आपला सहभाग, जास्तीत जास्त आपलं योगदान आपण या संघटनेसाठी द्यावं आणि किमान समाजाच्या भल्यासाठी, समाजाच्या एकीसाठी तरी आपण या ठिकाणी एकत्र यावं. कारण एकी हीच शक्ती आहे. शक्तीशिवाय या जगामध्ये कुठली गोष्ट शक्य नाही. हे आपण अनेक सामाजिक आणि राजकीय उदाहरणावरून आपण या ठिकाणी पाहतोय. आज महाराष्ट्रातल्या राजकीय परिस्थितीतून, सामाजिक परिस्थितीने हे दाखवून दिलेलं आहे की कुठल्याही गोष्टीसाठी आर्थिक गोष्ट सगळं महत्वाची नाही किंवा कुठली बी कुठली शक्ती महत्वाची नाही, तर ती सगळ्यात महत्वाचा त्या व्यक्तीतला प्रामाणिकपणा जर एखाद्या व्यक्तीकडे असेल तर कुठले संघटन त्या निश्चितपणानं जोमानं पुढे जाऊ शकतं. आणि म्हणून आमच्याकडे ती गोष्ट असल्यामुळं आमचं सुद्धा संघटन निश्चितपणे पुढच्या काळामध्ये चांगलं काम करू शकेल ह्याचा आम्हाला विश्वास आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी आपल्या या तालुका, जिल्हा व राज्यातल्या सर्व समाज बांधवांना मी आवाहन करू इच्छितो की मी एका शासकीय ऑफिसमध्ये मी एक पदावर काम करतोय, परंतु माझे समाजाप्रती खरोखरच तळमळ आहे. म्हणून मी माझ्या कामातून वेळातला वेळ काढून मी समाजासाठी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून काही ना काही काम करण्याचा प्रयत्न करतोय. आपण या कार्याला आपण आपले योगदान देऊन निश्चित या रोपट्याचं आपण वृक्षामध्ये रूपांतर करावं, एवढंच मी या माध्यमातून आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.